गल्लोगल्ली इंजिनियर झालेत आणि त्याच्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये नोकऱ्या नाहीत असं तुम्ही ऐकताय का? परंतु असं नाहीये मित्रांनो. आज आपण अशा विद्यार्थिनी सोबत आहोत, प्रवरा Rural Engineering College Loni या ठिकाणची विद्यार्थी आहे श्वेता वाणी आणि हिला आता रिसेंटलीच काही दिवसांपूर्वीच तिला टेन लॅक पर ॲनमचं पॅकेज मिळालंय. तर आज आपण तिच्यासोबत गप्पा मारणार आहेत. सो सुरुवातीला तुझं खूप खूप स्वागत श्वेता. तर Shweta, तुझ्यासाठी एक पहिला प्रश्न असा आहे की दहा लाखाचं पॅकेज भेटल्यानंतर कसं वाटतंय?
Thank you. हं. सर, खरं म्हणजे दहा लाखाचं पॅकेज भेटून खूप आनंद होतोय. अ, आपलं प्रवरा Rural Engineering College हे ग्रामीण भागात न- मोडतं, त्यामुळे ग्रामीण भागात असून सुद्धा एवढं दहा लाखाचं पॅकेज भेटणं हे खरं म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि कॉलेजसाठी पण आणि माझ्यासाठी.
अरे वा, बढिया की तुला एवढं छान पॅकेज भेटलंय. मग हे छान पॅकेज भेटण्यासाठी अं, तू किती प्रयत्न केले होतेस आणि तुला या ठिकाणी कॉलेजने काय काय सहकार्य केलंय प्रवरा Rural Engineering कॉलेजने?
हां सर, मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये एक गैरसमज तयार झालेला आहे की इंटरव्ह्यूची तयारी ही लास्ट इयरला येऊन करायची असते, बट बट कॉलेज आपलं प्रवरा Rural Engineering College हे कॉलेज फर्स्ट इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत विद्यार्थ्यांना aptitude training, soft skill training.
हम्म.
Main point म्हणजे जेव्हा आपण इंटरव्ह्यू देतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन स्किल येते आणि कम्युनिकेशन स्किल जर लॅक झालं तर भरपूर वेळा असं होतं की आपल्याला नॉलेज असून सुद्धा आपलं ते इंटरव्ह्यूपर्यंत इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचत नाही आणि त्याच्यामुळे सिलेक्शन होत नाही. पण मला असं वाटतं की फर्स्ट इयरपासून आम्हाला जी ट्रेनिंग दिली त्यामुळे मला अ, खूप सारं अ, त्या खूप हेल्पफुल झालं आणि त्याच्यामुळे माझी लास्ट इयरला इथे प्लेसमेंट झाली.
ओके, सो फर्स्ट इयर पासून तुला जे ट्रेनिंग दिलं गेलं, काय नेमकं एक्झॅक्टली ट्रेनिंग दिलं गेलं होतं?
सर, ट्रेनिंगमध्ये aptitude training, soft skill training. ॲप्टिट्यूडमध्ये पहिल्यांदा एम सी क्यू बेस्ड taste होती आमची फर्स्ट राऊंडला. त्याचं पहिल्यांदा सेशन घेतलं जाईल अ, गेलं.
हम्म, हम्म, हम्म.
ते पण दहा दिवसाचं सेशन, प्रत्येक टॉपिकवर एक एक दिवस आम्हाला अ, जवळपास अ, दोन दोन तास एका एका टॉपिकवर सेशन घेण्यात आलं.
क्या बात है.
त्याच्यानंतर टेस्ट, त्याच्या मॉड्यूल टेस्ट दिल्या आम्हाला. त्यानंतर communication skill, soft skill training, ज्याच्यामध्ये ग्रुप डिस्कशन राऊंड येतो. अ, भरपूर वेळा असं होतं की आपण बोलू शकत नाही, पण ह्या सगळ्या ट्रेनिंगमुळे आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या.